कोकणातल्या भजनांनंतर म्हणा किंवा एकूणच ज्यावेळेला कार्यक्रम सुरू होतात त्यावेळेला गाऱ्हाण्याची जी काही परंपरा आहे ती अफलातून आहे आणि दिगंबर आपला अतिशय सुंदर गाऱ्हाणं घालतो, तसं त्याने ते गाऱ्हाणं घातलंय.
क्या बात.
ते गाऱ्हाणं आपण ऐकूया.
हो, जरूर.
जय देव महाराजा. बारा गावच्या, बारा राठीच्या, बारा वैवाटीच्या महाराजा.
वय महाराजा,
महाराष्ट्राचा आराध्य दैवत तू गणपती बाप्पा महाराजा.
वय महाराजा,
आज तुझा तुका सगळेजण सुखान समाधानान निरोप देतात महाराजा.
वय महाराजा,
जसो ह्या अकरा दिवसात तू येऊन प्रत्येकाच्या घरात आणि मनात बसलस महाराजा, तसो दरवर्षी प्रत्येकाच्या मनात आणि प्रत्येकाच्या घरात येऊन तुझी भक्तिभावान पूजा करून घे महाराजा.
वय महाराजा, वय महाराजा,
ह्या महाराष्ट्रात नाही, देशात नाही, तर जगातल्या प्रत्येक माणसाक सुखी, समाधानी आणि निरोगी आयुष्य देऊन शतायुष्य कर महाराजा.
वय महाराजा,
प्रत्येकाच्या आयुष्यातली असलेली अपेक्षा तू तुझ्या ताकदीन पुरी कर महाराजा.
वय महाराजा,
प्रत्येकावर इल्लाला विघ्न निर्विघ्नपणे पार पाड महाराजा.
वय महाराजा,
जर कोणी कोणाची बुद्धी घाण ठेवली असात तर तुझ्या बुद्धीन त्याच्या बुद्धीवरती अधिराज्य गाजव महाराजा.
वय महाराजा,
ह्या सगळ्यांका एकोप्यान एकत्र येऊन भक्तिभावान बंधुतेन संपूर्ण महाराष्ट्रात सुखी नांदण्याची प्रत्येकाक बुद्धी दी महाराजा.
वय महाराजा,
सगळ्यांका सुखी ठेवून सगळ्यांची भरभराट कर महाराजा.
वय महाराजा,
जर समजा करू उभं तर आडवं कर, आडवं तर उभं कर, वडाची साल पिंपळाक लाव, पिंपळाची साल वडाक लाव, त्याच्या दात त्याच्या घशात घाल रे महाराजा.
वय महाराजा,
अंधार वेळाचा आणि बारा पाचाचा गणित एक कर, एकाचे एकवीस कर, पाचाचे पंचवीस कर, असलेल्या नसलेल्या सगळ्यांका सुखी ठे आणि आमच्या जय महाराष्ट्राचो टीआरपी जास्तीत जास्त येऊन दे रे महाराजा.
वय महाराजा.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कोकण.
खूप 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 छान असं हे गाऱ्हाणं आणि अतिशय सुंदर भक्तिभावानं आणि त्याच्या नेहमीच्या पद्धतीनं त्याने ते अगदी कोकणी बाजात अशा पद्धतीचं गाऱ्हाणं घातलं.